हाय नमस्कार आमच्या भावा बहिणीला. तर काय चाललंय आमच्या भावा बहिणींचं? भावा बहिणी, माझं डोकं तर मैदाळ दुखायला लागलेलं आहे. मी आता लाईव्हला आली होती भावा बहिणींनो. कशासाठी लाईव्हला आली हे सांगते. मी जे कामाला जात होती नाही, कुठं कामाला जात होती तुम्हाला सांगते. मेसमध्ये कामाला जात होती. सकाळचं 7ला जायचं, 1 वाजता सुटी. आणि 1 वाजता सुटी झाल्यावर 5 वाजता जायचं. 5 वाजता गेल्यावर रात्रीच्या 9, 9:30, 9:15 तिथं जाग्यावर वाजायच्या. मग आता आमच्या इकडे घरी यायचं म्हणल्यानंतर ना आडमार्गी रोड आहे. रोड कसा आहे? आडमार्गी. त्यामुळे एकटी काय येऊ शकत नाही. आणि नवऱ्याला आलं दात, नवऱ्याला दात आल्या तर नवरा काय कामाला येत नाही माझ्याबरोबर. त्याचं काय म्हणणं आहे, तू एकटी जा, एकटी कर, माझं मी काय कामाला येणार नाही, असं त्याचं म्हणणं आहे. आणि माझं खोटं वाटत असलं तर मी त्याला लाईनवर घेते. त्याचे चाललंय नटायचं काम, मेहंदी लावायचं काम. आता ते त्याचं म्हणणं आहे की त्याला लग्न करायचं आहे दुसरं, तर करू दे त्याला करायचं आहे तर. या इकडं सांगा तुमचं पण मुद्दा मांडा जरा. या की इथं.
तुला म्हणलं तू तुझं जायचं, तू तुझं जा कामाला.
इथं इथं बसा की, इथं बसून सांगा की.
मी काही येऊ शकत नाही कामाला. तुला जायचं तू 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 कामाला जा तिकडं.
हा का,
जायचं ना तुला, तू तू कामाला जा ते ते त्या.
माझी मी जायला तुम्हाला नाही काय घरात खायला लागत?
हो. मी नाही आता काम करणार, काम सोडणार आहे मी.
हा,
काम सोडणार आहे आता मी.
मग काम सोडून कुठं जाणार आहे?
आता फिरणे.
हा, फिरायचंय बाई.
फिरणे निवांत आता. हां.
होय.
तू जायचं आहे ना, जा तुझी गाड्या कामाला तिकडं.
हां, कुठं फिरायला चाललाय?
माझी मला भरपूर उद्योग आहे.
होय, पण तुमच्यामुळं तर माझं चांगलं काम सुटलंय.
तिकडे उचलून नादी लागत.
तुमच्यामुळं काम सुटलंय माझं चांगलं. तुमच्या मनासारखं झालंय आता सगळं. आणि लोकांना वाटतंय आता काही लोकांचं म्हणणं आहे की तू 2 दिवसच काम करते आणि परत काय कामाला जात नाही. तर भाऊ बहिणींनो, ज्या त्याच्या घरचं ज्या त्याला माहिती असतं. जवळ आसपास
मी काही येणार नाही आता कामाला, तुला सांगितलं, मी तर काही येऊ शकत नाही आता कामाला. तर जायचं तुझं जाऊ शकते कामाला.
नका की मग हिंडून घा बघा तुम्हाला कोण घालत असलं तर.
मी नाही तर मी उपाशी झोपीन. उपाशी फिरेन.
कामाला येत नाही तर मी पण स्वयंपाक पाणी करणार नाही, उपाशी ठेवणार मी बी. करून खायचं हाताने. कळलं का?
एक तर माझ्या डोक्याला भरपूर टेन्शन आहे.
हो, तुमच्या डोक्याला टेन्शन आहे ना, आमच्या डोक्याला टेन्शन नाही.
लय टेन्शन आहे एक तर.
तुमच्या डोक्याला टेन्शन आहे, आमच्या डोक्याला कुठलं टेन्शन आहे तेव्हा? अहो तुम्ही तर टेन्शन देऊन टेन्शन देऊन मारायचं केलं की मला. मेंदूच्या गोळ्या चालू आहेत त्या मला. टेन्शन देऊन टेन्शन देऊन फार मारायचं केलं. त्या दिवशी पडली पण मी कसले, हो का इथं कसलं लागलं आहे माझ्या, हे लागलेलं आहे माझ्या.
मला म्हणतो की एकटीच जा तुझी तू. त्याचं म्हणणं काय आहे नवऱ्याचं तुम्हाला सांगते. त्याचं म्हणणं आहे की तू एकटीच जा आणि काम करून मला घाल घरी बसून, असं त्याचं म्हणणं आहे. तर आता मी काम करायची आणि ह्याला घालायची घरी बसून. त्यानं काम बिम सगळं सोडलंय वाटतं. आता कुठं जायचं आहे तीर्थयात्राला मेहंदी बिंदी लावून.
जायचं तर जाऊ कामाला. कोणी अडवलंय का? का मी तुला अडवून ठेवलंय का तुला?
तुम्ही कशाला अडवले?
हं?
आणि मी जेवढी जाऊन एकटी.
मला काम करायचं नाही, मी पहिले तुला स्पष्ट सांगितलंय.
हो हो तेच की.
ह्याच्या विरुद्ध मला काय बोलायला लावू नको लय.
होय, मला काय खूनबिन करचाल काय माझा?
हां,
हां, ह्याच्या विरुद्ध बोलायला लावू नको मला. पण माझं चांगलं काम तुमच्यामुळं सुटलं ना. चांगली मी करत होती, 350 रुपये हजेरी होती भावा बहिणीनं. ह्याला खाऊन पिऊन 400 रुपये हजेरी होती. मस्त करत होतो काम. पण ये नाही कालच्या माझ्याबरोबर आला नाही. यायचं नाही म्हणतो, काम नाही करायचं म्हणतोय मला.
जायचं तर तुला तुझं जाऊ शकते.
आणि जायचं असलं तर तुझं तू एकटी जा मला म्हणतोय.
हां, मी पहिले तुला सांगतोय स्पष्ट. मी आपण तर आपण येऊ शकत नाही बाबा तिकडं.
त्याला धरते बिरते बघा तिकडं कुणीतरी. जिंदगीचं सगळं वाटोळं झालं म्हणजे झालं. मग एवढं करायचं होतं तर लग्नच नव्हतं ना करायचं. लग्न कशाला केलं?
झाली चुकी बाबा, आता काय करते सांग.
हो चुकी झाली बाई, दुसऱ्याच्या नशिबाचं वाटोळं करून.
हां, घेता सोचिटी आपली राणी
होय द्या की मग, द्या सोडचिट्टी, द्या पुढे. सोडचिट्टी मागतोय मला नवरा.
आता काय करायचं?
हा
लग्न केलं म्हणजे आता काय करणार?
द्या की मग, केव्हा देताय?
तुझ्या सोचिटी देऊन टाकायची
हां इकडं बोला की, बोला. हां हां इकडे इकडे करा की तोंड तोंड इकडे करा की.
मार्गाने जाऊ. आता तुझ्या तुला सोचिटी देऊन टाकायची, तुझं तू मार्गाने आपलं बघायचं.
हां होय बरं.
हां, काय जास्त बोलण्यात काही वेळ घालून उपयोग नाही. काय काय
होय का? बरं, कधी देताय सोडचिट्टी मग?
कधी देताय सोडचिठी?
थांबावं लागेल, वेळ लागेल त्याला.
होय.
लगेच मी बसतोय का लेटर घेऊन? का वकील हो, वकील हो का मी?
होय. होय.
हा का जज हो मी?
होय.
तुझा नाही निवाडा करू लगेच तुला लगेच
मग द्या की मग लगेच सोडचिठी पाहिजे तर, द्यायची लगेच सोडचिठी पाहिजे तर.
काय जज मी? जज आहे का हे मी वकील आहे?
आज दुसरं लग्न करायचं तर करा की मग बिंदास्त, कुणी अडवलंय? हां.
काय करत असलं बायको राहून बाय कुठं त्यांचं माझं रोज उठून
होय. आणि नका की राहू मग, जा कुठं जायचं तिकडे, माझी सोय लावायचं आणि जायचं.
रोज उठून डोकं डोकं दुखी.
दिसतोय हो माणूस असा असा नाही, लय कपटा आहे.
काय तर रोज रोज भांडण, रोज भांडण सारखंच.
कुणी भांडणं केले ती? कुणी भांडणं केले ती? मनाचंच काहीतरी बकला. कुणी भांडणं केले ती? हां हा, मग तेच की तुम्हीच केले ती की मग.
मी केली ती मी
रोज उठून माझी मपली कामाला जात होती, ती करत होती, सगळा खेळ केला सगळ्या कामाचा ह्याचा.
लेकरं करायचं, लेकरं करायचं तर काय
जाऊन त्या मालकिनीला म्हणतोय की मला कामाला नाही यायचं आम्हाला. हं?
काय डोकं दुखी माझी, रोज रोज टेन्शन डोक्याला.
म्हणजे डोक्याला आमच्या तुम्ही टेन्शन केलं ना, आम्ही तुमच्या डोक्याला टेन्शन करतोय. हा.
जास्त मला बोलायचं नाही आता काय.
नाही नाही, तेच म्हणलं आम्ही, तुम्ही आमच्या डोक्याला टेन्शन केलं का आम्ही तुमच्या केलं?
जास्त आता बोलायला लावून कुणाला शक्यतो.
मग का मारचा बिरसाल का आम्हाला? मारायचं असलं तर मारा.
मारामारी खेळायला मला नाही तर वेळ आता. मला काम आहे एक तर भरपूर, मला एक तर आहे काम भरपूर.
नाही, तेच म्हणलं मारायचं असलं तर मारा. हां, लय कामाचा,
माझे मला बघू दे कुठेतरी उद्योग पाहिजे माझं.
थोडं कामाचं हवे.
2 दिवस झाले हे ना घरात तमाशा चालवलाय. एकतर माझी नाही तब्येत बरोबर, मला होतोय त्रास. पडली त्याच्यात कामावर मी, घसरली अशीच पडली. चांगलं काम लागलं होतं. हे कामाला येणार, माझ्या कामाचा खेळ केला. मुद्दाम करतोय, मुद्दाम मुद्दाम मला म्हणतोय की मी नाही येणार, तुझी तुझा. कारण की त्याला माहिती आहे रात्रीच्या 9 वाजता सुट्टी आहे. मी एकटी काय येऊ शकत नाही रात्रीच्या 9 वाजता जागेवर. 9, 9:15 वाजता सुटल्यावर कसं येणार आहे एकटं माणूस? आडमार्गी रोड आहे.